लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकीकडे सर्व पक्ष आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी बैठका आणि सभा आयोजित करत आहेत. मात्र अशामध्येच आमदार रवी राणा हे प्रत्येक गावागावात, खेड्यापाड्यात जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत व यामधूनच खेड्यापाड्यात पाणीपुरवठा 15-15 दिवस होत नाही म्हणून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना रवी राणा यांनी चांगलंच धारेवर धरलेलं आहे. एवढ्या उष्णतेच्या वातावरणात अमरावती जिल्ह्यातील एकाही गावात जर पाणीपुरवठा काही कारणास्तव खंडित झाला तर माझ्याशी गाठ आहे याद राखा. ग्रामीण भागातील जनतेला पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे, हे मी कदापि सहन करणार नाही. माझ्याबद्दल विचारून घ्या, मी लोकांच्या समस्या हल करण्यासाठी अधिकारी म्हणून घाई करणार नाही. कार्यकारी अभियंता उपयू आणि अभियंता अजय लोखंडे यांना चांगलंच रवी राणा यांनी खडसावलेलं आहे. ज्या ग्रामीण भागात 15-15 दिवस पाणीपुरवठा केला जात नाही तेथे किमान 2 दिवसात तरी पाणीपुरवठा करावा, काहीतरी नियोजन करून योग्य ती विल्हेवाट लावा, लोकांच्या जीवावर उदार होऊ नका. यावेळी बोलताना आमदार रवी राणा यांनी जर लवकरात लवकर पाणीपुरवठा सुरळीत चालू केला नाही तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय आणि सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या घरातील पाणीपुरवठ्याची लाईन कापणार व आचारसंहितेची देखील पर्वा करणार नाही, असा तीव्र इशारा देखील मजिप्रा अधिकाऱ्यांना दिलेला आहे.
ठीक आहे, आणि आखरी सांगितलं मी ना, पण जर माझं काय म्हणणं ऐकून घ्या, जर आजपासून दुरुस्त झालं नाही तर मी तुम्हाला दुरुस्त करेन. मग कसं दुरुस्त करायचं आहे माझा रेकॉर्ड तुम्ही पाहून घ्या. मी नंतर हे ऐकणार नाही. तर मला पाणी महत्त्वाचं आहे. लोकांचा जीव घेत असाल तुम्ही, पाणी पाजत नसाल तर मी तुम्हाला जरूर पाणी पाजेन. मी याच्यानंतर फायनल सांगणार नाही, आखरी वॉर्निंग मिळाली. मी स्वतः गावकऱ्यांसोबत धाड टाकली आहे. जे उपरेलो आहे MGPचे अधिकारी, लोखंडे अधिकारी आहे. जिल्ह्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये 10-10 दिवस, 5-5 दिवस पाणी मिळत नाही, ज्या गावकऱ्यांना अन्याय होत आहे, पाण्यापासून संपूर्ण गावकरी त्रस्त आहे, त्या सगळ्या गावासंदर्भात या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना ताकीद दिलेली आहे मी की आचारसंहिता असताना मी आता हात जोडून विनंती केली आहे, पण आता वेळ झाला. जर याच्यानंतर रेग्युलर पाणी गावकऱ्यांना मिळालं नाही, ते आसरा असो, सायद असो, धामोरी असो, कोणतंही गाव असो जिल्ह्यातलं, वेळेवर त्यांना पाणी मिळालं नाही तर आचारसंहिता भंग झाली तर पर्वा करणार नाही, पण जशाच तसं त्या अधिकाऱ्यांना उत्तर देईन. MGP ऑफिसची कनेक्शनसुद्धा कापील आणि MGPच्या अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांचं कनेक्शन कापीन की 10-10 दिवस जर गावकऱ्यांना पाणी मिळालं नाही, शहरातल्या लोकांना पाणी मिळालं नाही तर हे मी सहन करणार नाही. वेळ आल्यानंतर या अधिकाऱ्यांच्या घरचे कनेक्शन कापील आणि MGPच्या ऑफिसचं कनेक्शनसुद्धा कापील आणि एवढ्या शांततेनं अधिकाऱ्यांना सांगणार नाही. हे फायनल माझी त्यांना वॉर्निंग आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.